दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी औदुंबर नगर मित्र मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात आलाय. यावेळी हरिभक्त परायण गुट्टे महाराज उपस्थित होते. त्याचबरोबर माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी नगरसेविका सौ प्रियंकाताई धनंजय माने, धनंजय पप्पू माने, माजी नगरसेवक रुची कुंभारकर, इस्कॉनचे महंत लीला प्रेम प्रभुदास, सोमनाथ बोडके, गुलाब भोये, भास्कर शिंदे, श्याम पिंपळकर हे उपस्थित होते. दत्त जयंती सोहळ्यासाठी आलेल्या मान्यवरांच्या हस्ते श्री दत्त महाराजांची आरती झाली. यावेळी औदुंबरनगर अमृतधाम मंडळाच्या वतीनं आलेल्या मान्यवरांना शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्ष मोहन पंढरीनाथ सहाणे, उपाध्यक्ष पवन खैरनार, सचिव महेश पगार, सहसचिव गणेश शिंदे, खजिनदार रमेश वानखेडे, सदस्य प्रभाकर डिडोळकर, रमेश पाटील, मुरलीधर अकोटकर, मुकुंद क्षीरसागर, प्रवीण सोनवणे, विजय गावंडे तसेच दशरथ पाटील, भगवान बोरसे, उत्तम जगताप, दत्तात्रय बच्छाव, एकनाथ पगार परिसरातील नागरिकांनी या सोहळ्यासाठी हजेरी लावली. आलेल्या सर्व भाविकांसाठी औदुंबर मित्र मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही औदुंबर नगर मित्र मंडळाच्या वतीनं श्री दत्त जन्म उत्सव साजरा झालाय. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.